आपल्या दैनंदिन जीवनात कोणत्या गोष्टीला किती महत्त्व दिलं पाहिजे याची एक सुंदर सुभाषित आहे. शतम विहाय भोक्तव्यम सहस्त्रम स्नानमाचरेत लक्षम विहाय दातव्यम कोटी त्यक्त्वा हरी भजेत. अर्थ लक्षात घ्या. देव सांगतायत की 100 कामं सोडून माणसाने वेळेवर भोजन केलं पाहिजे, 1000 कामं सोडून त्यांनी स्नान केलं पाहिजे, लाख कामं सोडून त्यांनी दान केलं पाहिजे आणि कोट्यावधी कामे बाजूला ठेवून देवाचं नामस्मरण त्यांनी केलं पाहिजे, असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून स्नान केल्याशिवाय भोजन कधीही करू नये आणि स्नानापेक्षाही जास्त महत्त्व दानाला द्या. दान केल्यानेच पुढं आपण श्रीमंत होऊ शकतो. देशील तेव्हा घेशील, जे आपण देतो तेच आपल्याला परत मिळत असतं, म्हणून दान नेहमी केलं पाहिजे. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, नामसंकीर्तनाशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून काय म्हणलेलं आहे, कोटी त्यक्त्वा हरी भजेत, म्हणजे कोट्यावधी कामे बाजूला ठेवून आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. म्हणून तुम्ही कुठेही राहा, तनानी कुठेही राहा, पण मनानी भगवंताच्या चिंतनात असलं पाहिजे. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट या जगामध्ये आहे. म्हणून दाखवायचा काहीच विषय नाही. मनामध्ये आपण सतत एका इष्टदेवतेचं स्मरण किंवा सद्गुरूने दिलेला गुरुमंत्राचा जप आपण नेहमी केला पाहिजे. हेच आपल्या जीवनाला सार्थक बनवेल.